नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचं समृद्ध ज्ञान आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसं वापरायचं याची चर्चा करत असतो. मी गेल्या 25 वर्षांपासून प्रॅक्टिस करते. आयुर्वेदाची एक विशिष्ट पद्धत आहे, म्हणजे प्रत्येक पेशंट आल्यानंतर त्याची केस हिस्ट्री घेतली जाते, म्हणजे त्याच्या आहाराच्या, विहाराच्या सवयी, मलप्रवृत्ती, मूत्रप्रवृत्ती, झोप, मानसिकता या सगळ्यांचा विचार करून शरीर स्थितीचं अनुमान लावलं जातं, म्हणजे दोषस्थिती कशी आहे आणि जो काही आजार आहे तो कसा निर्माण झालाय यावर विचार करून नंतर उपचार केले जातात. आणि ही आयुर्वेदाचीच खासियत आहे, ज्याला आपण कस्टमाइज्ड थॉट प्रोसेस म्हणू शकतो. तुम्हीही कधी आयुर्वेद तज्ज्ञांकडे गेला असाल तर हा अनुभव घेतलाच असेल. विशेषतः पचनशक्ती कशी आहे याकडे आमचं खूप लक्ष असतं, कारण आयुर्वेदानुसार जर अग्नी किंवा पचनशक्ती उत्तम असेल तर किरकोळ आजार होणारच नाहीत. अलीकडे मात्र मी पाहते की अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना एक समस्या आहे की पचनशक्ती बिघडली आहे, पोट साफ होतच नाही. माझ्याकडच्या जवळजवळ 70-80% पेशंट्सना पोटाची काही ना काही तक्रार असतेच. त्यासाठी मी मधून मधून एरंडेल तेल घेण्याचा सल्ला देत असते आणि आपले व्हिडिओ पाहणारे असंख्य पेशंट्स महिन्यातून एकदा दोनदा आपलं Arham Ayurvedचं लाकडी घाण्यावर बनवलेलं एरंडेल तेल घेतात, त्याचा त्यांनी अनुभव सुद्धा घेतलेला आहे. तुमच्यापैकी कोणी कोणी एरंडेल तेल घेतले, त्याचा अनुभव कसा आहे हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणखी काही जण असतात त्यांचं नियमित पोट साफ होत नाही, मग ते त्रिफळा चूर्ण किंवा कुठली चूर्ण घेत असतात. पण एरंडेल तेल थोडं तीक्ष्ण आहे, म्हणजे त्यामुळे 2 ते 3 जुलाब होऊ शकतात, ते आपण रोज घेऊ शकत नाही. आणि ज्यांना खूप जुनाट बद्धकोष्ठ आहे त्यांना त्रिफळा चूर्ण म्हणा किंवा आणखी कुठली चूर्ण ती थोडी सौम्य वाटतात, म्हणजे एखाद चमचा घेतलं तरी पोट पुरेसं साफ होत नाही, अशी बऱ्याच जणांची तक्रार असू शकते. म्हणूनच यासाठी काहीतरी मध्यम मार्ग हवा, म्हणजे ज्यामुळे पोट व्यवस्थित साफ होईल. आणि हाच आपला आजचा विषय आहे, इसबगोल. निसर्गानं माणसाला दिलेल्या अनेक गुणकारी औषधांपैकी हे एक आहे. अनेक ठिकाणी याला सुपर मेडिसिन म्हटलं जातं. हे नैसर्गिक घटक आहे हा, यामध्ये कुठलंही केमिकल नाही, याचे कुठलेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. आपल्या आरोग्यासाठी खरंच हे औषध एक वरदान आहे. आणि इसबगोलचा आपल्या देशात अनेक वर्षांपासून, अनेक शतकांपासून वापर केला जातोय. हे काय आहे नेमकं? ते एका वनस्पतीचं बीज आहे आणि औषधांमध्ये त्याचा वापर केला जातो. इसबगोल म्हणजे प्लांटागो ओव्हॅटा ही औषधी वनस्पती आहे. तिच्या बियांना आपण इसबगोल म्हणतो आणि त्या बियांवर असलेली जी साल असते म्हणजे isabgol ki bhusi किंवा इसबगोलची साल असं त्याला म्हणतात. बिया आणि हा भुसा सारखे दिसत असले तरी त्यांचे गुणधर्म आणि उपयोग वेगळे आहेत. बी मध्ये नैसर्गिक तेल असतं आणि थोड्या प्रमाणात प्रोटीन आणि थोडे फायबर्स असतात. त्याचा उपयोग कधी कधी त्वचा विकार किंवा मूळव्याधीसारख्या विकारांमध्ये आयुर्वेदानुसार केला जातो.
पण सर्वसामान्यतः आपण इसबगोल म्हणून वापरतो तो प्रकार म्हणजे त्याची भुसी असते, म्हणजे त्या बियांची साल असते. ही जी भुसी आहे ती पाण्यात मिसळल्यावर जेलीसारखा पदार्थ तयार होतो. त्यामुळे बी आणि भुसी हे एकाच वनस्पतीचे भाग असले तरी त्याचा उपयोग आणि गुणधर्म वेगवेगळे असतात. इंग्रजीत याला psyllium husk असं म्हणतात आणि याचं Ayurvedic नाव आहे ईषदगोल किंवा अश्वगोल. भावप्रकाश या ग्रंथात परिशिष्ट म्हणजे सप्लिमेंटच्या विभागात याचा समावेश केलेला आहे. पण आधुनिक शास्त्रात मात्र याच्यावर खूप संशोधन झालेलं आहे. आज आपण हे संशोधन नेमकं काय आहे हे सोप्या भाषेत समजावून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इसबगोलचे काही शास्त्रशुद्ध असे 12-13 पेक्षा जास्त फायदे सांगणार आहे. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल की इतके अमेझिंग फायदे, आरोग्यदायी फायदे या इसबगोलमध्ये दडलेले आहेत आणि आपल्याला आजवर त्याची कल्पना सुद्धा नव्हती. पण तुम्हाला आज मात्र याचे सगळे फायदे समजतील आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अर्धवट माहिती धोकादायक असते. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला समजेल की इसबगोलचा उपयोग कसा करायचा आहे, किती प्रमाणात करायचा आहे, कोणत्या आजारासाठी कशा प्रकारे वापरायचा आहे आणि कोणत्या लोकांनी याचा वापर करायचा नाही हे सुद्धा आपण बघणार आहोत. आता सगळ्यात आधी पहिला महत्वाचा इसबगोलचा फायदा, जगभरात 100 पेक्षा जास्त आजार एकाच गोष्टीमुळे होतात, ती म्हणजे बद्धकोष्ठता. तर याचा पहिला फायदा होतो त्यावर. इसबगोलमध्ये सोल्युबल आणि इनसोल्युबल असे दोन्ही प्रकारचे फायबर्स असतात. त्यामुळे हे नैसर्गिक रेचक म्हणून काम करतं, मलप्रवृत्तीला सुरळीत करतं आणि मल नियमितपणे साफ करण्याची क्षमता याच्यामध्ये. फायबर्समुळे मल सैल होतो आणि सहजपणे बाहेर पडतो. त्यामुळे पचनशक्ती किंवा पचन संस्था शुद्ध होते, शरीरातले टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात. आयुर्वेदानुसार सगळ्या रोगांचं जे मूळ आहे ते आमदोषामध्ये किंवा दूषित टॉक्झिन्समध्ये असतं. मलशुद्धी व्यवस्थित झाली तर माणूस खऱ्या अर्थाने निरोगी होतोच. इसबगोलमध्ये जे डायटरी फायबर्स आहेत त्यांचा एक आणखी महत्वाचा फायदा म्हणजे विशेषतः कोलन किंवा रेक्टल कॅन्सर पासून आपलं संरक्षण होऊ शकतं. यावर अनेक वैज्ञानिक अभ्यास झालेले आहेत. आजच्या काळात कोलन कॅन्सर हा जगातला सगळ्यात वेगानं वाढणारा कॅन्सर प्रकार झालेला आहे. विशेषतः जिथे आशियाई देशांमध्ये फायबरचं प्रमाण खूप कमी असलं तर कोलनल कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. इसबगोल काय करतं तर मलप्रवृत्ती साफ होण्यासाठी मदत करतं. त्यामुळे जे कार्सिनोजेन्स आहेत म्हणजे कॅन्सरसाठी कारणीभूत असणारे घटक आहेत, टॉक्झिन्स आहेत, ते शरीरातून लवकर बाहेर पडतात आणि पचन संस्थेचा, आपल्या पचन संस्थेचा आणि हे कार्सिनोजेन्सचा यातला संपर्क कमी होतो. 50,000 लोकांवर आधारित अनेक संशोधनांमध्ये हे स्पष्ट झालंय की जर पोट साफ राहिलं तर कोलन आणि रेक्टल कॅन्सर पासून बचाव होतो.
1 टीस्पून म्हणजे साधारण अगदी छोटा हा 5 ग्रॅमचा जो चमचा आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 4 ग्रॅम इतकं फायबर आहे. इतक्या थोड्या डोसमध्ये इतकं जास्त फायबर दुसऱ्या कुठल्याच आहार घटकात आढळत नाही, म्हणून इसबगोल हा फायबरचा सगळ्यात चांगला स्रोत आहे. आता फायदा नंबर 2, ज्याचा अनेकांना रोज त्रास असतो, तो म्हणजे आम्लपित्त, छातीत जळजळणं किंवा अपचन अशा काही समस्या. छोटासा जो इसबगोलचा डोस आहे म्हणजे अगदी एवढासा चमचा, त्यांनी गॅस्ट्रोइंटेस्टिनल सिस्टीमसाठी एक छान अगदी अमेझिंग रिझल्ट मिळतो. कारण हे इसबगोल जे ते अँटी फ्लॅट्युलंट आहे, ऍसिड कमी करण्याची किंवा त्याला ऍब्सॉर्ब करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. त्यामुळे पोटात अतिरिक्त गॅसेस तयार होणं, जळजळ होणं किंवा पोटात गडबड सारखं वाटत राहणं अशा सगळ्या त्रासांमध्ये इसबगोलचा छान उपयोग होतो. त्यामुळे पोटाची जी आतील आतड्यांचा जो आतला स्तर आहे त्याच्यावर एक थर तयार होतो, ज्यामुळे पचन संस्थेला संरक्षण मिळतं. त्यामुळे मग ऍसिडिटीमुळे अल्सर होण्याचा धोका सुद्धा कमी होतो. तुम्हाला गॅसेस, ऍसिडिटी किंवा कुठलीही पचनाशी संबंधित तक्रार असेल तर तुम्ही 1 टीस्पून इसबगोल ताकामध्ये टाकून दुपारी घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला पोटातली आग लगेच कमी झाल्याचं जाणवेल, पचन संस्थेवर लगेच त्याचा छान रिझल्ट तुम्हाला दिसेल. अनेकांना IBS म्हणजे इरिटेबल बाउल सिंड्रोम असतो, सारखं पोटात गडबडल्यासारखं वाटतं, अचानक लूज मोशन्स होतात किंवा काही वेळा कॉन्स्टिपेशन होतं, असा त्रास असतो. त्यासाठी इसबगोलचा चांगला उपयोग होतो. आणि पोट साफ करताना यामुळे इम्युनिटी सुद्धा वाढते, कारण आपल्या शरीरातले 70% अधिक जी इम्युनिटी आहे ती आपल्या पचन संस्थेशी किंवा विशेषतः आतड्यांचं आरोग्य कसं आहे याच्यावर अवलंबून असते. पचन संस्था जितकी निरोगी तितकी इम्युनिटी स्ट्रॉंग. म्हणून जर तुम्हाला पोटात आग होते, पित्त वाढलंय, अपचन आहे असे त्रास असतील तर रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही 1 ते 2 टीस्पून इसबगोल साध्या पाण्यासोबत घ्यायचं. याबरोबर कोमट पाणी घ्यायची गरज नाही, अगदी नॉर्मल वॉटर असतं आपलं, ते चालतो आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला लगेच जाणवतो. आपण सुद्धा Arham Ayurvedच्या कॅटलॉगमध्ये इसबगोल असलेलं Arham is 5 हे चूर्ण समाविष्ट केलंय, ज्यामध्ये इतर 5 औषधी आहेत, बाळहिरडा, बडीशोप, ज्येष्ठमध, आरगवद इत्यादी. आणि हे जे कॉम्बिनेशन आहे इज 5, त्यामुळे पित्त कमी होतं, उष्णता कमी होते, अगदी सुखपूर्वक मलप्रवृत्ती होते. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत उपयोगी असलेलं हे कॉम्बिनेशन आहे. यातले इतर सुद्धा औषधी घटक खूप छान आहेत. प्रत्येकाच्या घरात असायलाच हवीत अशी काही औषधं आपल्या अर्हमच्या कॅटलॉगमध्ये आहेत आणि त्यातलंच हे एक इज 5.
मला प्रत्यक्ष न भेटता माझ्यावर विश्वास ठेवून ज्या शेकडो ऑर्डर्स रोज येतात त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. खरं तर तुमची प्रत्येक ऑर्डर म्हणजे आयुर्वेदाशी जोडलं जाणारं आणखी एक घर किंवा कुटुंब असतं. मल्टीनॅशनल चकचकीत पॅकेजमधल्या केमिकल प्रॉडक्ट्सनी आपल्या घरात बरीच जागा घेतलेली आहे. त्याऐवजी काही शुद्ध Ayurvedic प्रॉडक्ट्स आपण वापरली तर तो आरोग्याला फायदा तर आहेच, त्याचबरोबर आयुर्वेद पुन्हा प्रस्थापित होण्याचा एक मार्ग आहे असं मला तरी वाटतं. असो, तुम्हाला या ईज 5 पावडरची ऑर्डर द्यायची असेल तर तुमच्याकडे आपला हा नंबर आहेच. आपण ऑटोमेशन सुरू केलेलं आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांना अगदी इन्स्टंट रिप्लाय मिळतील आणि तुमची ऑर्डर कन्फर्म केल्यानंतर लवकरात लवकर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमची टीम सुद्धा अगदी तत्पर असते. आता याचा पुढचा फायदा तो म्हणजे ब्लड शुगर कंट्रोल. इसबगोलमध्ये नैसर्गिक जिलेटिन सारखा एक घटक असतो जो आपल्या शरीरातला ग्लुकोज ब्रेकडाऊनचा वेग कमी करतो. म्हणजे काय तर अचानक ब्लड शुगर स्पाइक होत नाही. त्याबरोबर इन्शुलिन सिक्रिशन यामुळे सुधारतं, ते योग्य प्रमाणात सिक्रिट व्हायला मदत होते. म्हणून मधुमेही रुग्णांसाठी सुद्धा इसबगोल फार छान सोल्युशन आहे आणि यावर सुद्धा रिसर्च झालेला आहे. डायबिटीस असेल तर तुम्ही जेवणानंतर दुपारी किंवा संध्याकाळी 1 टीस्पून इसबगोल साध्या पाण्याबरोबर घ्या आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला हळूहळू दिसायला लागेल. आता याचा पुढचा फायदा, कोलेस्ट्रॉल कमी करणं. इसबगोलमध्ये हायपोक्लोरेमिक इफेक्ट असतो, म्हणजे त्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी व्हायला मदत होते. एका संशोधनात असं सिद्ध झालेलं आहे की इसबगोलमधलं जे सॉल्युबल फायबर आहे ते शरीरातल्या वाईट कोलेस्ट्रॉलला म्हणजे LDL ला कमी करतं. त्यामुळे याचा फायदा हृदयासाठी सुद्धा होतो. जर कोणाला कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर दररोज साधारण एक 10 ग्रॅम इसबगोल म्हणजे 2 टीस्पून इसबगोल तुम्ही भरपूर पाण्यासोबत घेऊ शकता, कारण फायबर हे जे असतं याच्यामधलं ते पाण्यामुळे फुगतं आणि शरीरात जाऊन कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नैसर्गिकरित्या कमी करायला मदत करतं. जर कोलेस्ट्रॉल कमी झालं तर त्याचे इतरही फायदे मिळतात, विशेषतः हृदयविकारांचा धोका यामुळे कमी व्हायला मदत मिळते. अर्थातच याचा पुढचा फायदा आहे की यामुळे हार्ट डिसिजेसचा धोका कमी होतो. सध्या एक मोठा प्रश्न किंवा एक समस्या आपल्या समाजात निर्माण झालेली आहे, विशेषतः कोविड नंतर, काही वॅक्सिन्स नंतर अनेक लोकांना अचानक हार्ट अटॅक्स आलेले आहेत. आता हे खरंच आहे का, हा खूप वादग्रस्त विषय, याच्यावर मतभेद असू शकतात. पण एक गोष्ट मात्र नक्की की आपली आजची जी जीवनशैली आहे त्यामुळे हृदयविकारांचा धोका वाढलेला आहे, ट्रायग्लिसराइड्स वाढलेले आहेत आणि त्यामुळे जे गंभीर आजार होत आहेत हे कमी करण्यासाठी अशी औषधं खूप उपयोगी आहेत. आता याचा पुढचा फायदा जो ऐकून अनेकांना आनंद होईल, कारण हा वजन कमी करण्यात छान रोल आहे इसबगोलचा.
इसबगोलमध्ये तुम्ही जर वेट लॉस करू इच्छित असाल तर याचा कसा फायदा होतो हे आधी समजून घेऊया. याच्यातले जे फायबर्स आहेत ते शरीरात जाऊन फुगतात, त्यामुळे आपली भूक कमी होते, सतत खाण्याची किंवा क्रेविंग जी असतात, खात राहावंसं वाटतं, ती इच्छा कमी होते, त्यावर कंट्रोल येतो, त्यामुळे जास्त खाणं टाळलं जातं आणि आपोआप वजन कमी व्हायला लागतं. म्हणून वजन कमी करण्यासाठी याचा एक छान फायदा तुम्हाला दिसू शकतो. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जेवणाआधी म्हणजे दुपारच्या जेवणापूर्वी शक्यतो एक अर्धा तास आधी 1 टीस्पून इसबगोल ताकामध्ये घेऊ शकता. त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं, जेवताना खूप जास्त खाल्लं जात नाही आणि जेवणाआधी हे घेतलं तर पचनक्रिया सुद्धा जास्त चांगली होते. इसबगोल पचनशक्तीवर एखाद्या ब्रश किंवा स्क्रबर सारखं काम करतं आणि आतड्यातील टॉक्झिन्स आहेत ते अगदी साफ करून बाहेर टाकायला मदत करतं. आता यानंतरचा फायदा म्हणजे मूळव्याध, फिशर अशा आजारांवर सुद्धा इसबगोलचा फायदा होतो, कारण याच्यामध्ये एक नैसर्गिक लुब्रिकेशन आहे, त्यामुळे मलप्रवृत्ती सुखपूर्वक होते, त्रास होत नाही आणि हे गुणानं थंड असल्यामुळे कुठल्याही प्रकारची आग होत असेल, जळजळ होत असेल तर त्यामध्ये सुद्धा यामुळे आराम मिळतो. आता आपण याचा पहिला फायदा पाहिला होता की जर कॉन्स्टिपेशन असेल, खूप जुनाट बद्धकोष्ठता असेल तर इसबगोलचा फायदा होतो. पण त्याचा दुसरा फायदा तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे, तो म्हणजे जर जास्त वेळा लूज मोशन्स होत असतील, IBS असेल, सतत जुलाब होत असतील तरी सुद्धा इसबगोलचा फायदा होतो, कारण इसबगोलमध्ये अँटी सिक्रेटरी आणि अँटी डायरियल गुणधर्म सुद्धा आहेत. म्हणून जर कधी लूज मोशन्स वारंवार होत असतील, जुलाब होत असतील, उन्हाळ्यात विशेषतः असं होऊ शकतं, तर इसबगोल छान काम करतं. फक्त याचा उपयोग थोड्या वेगळ्या पद्धतीनं करावा लागतो. अशा वेळी हे तुम्ही कोमट पाण्याबरोबर न घेता ताकाबरोबर घेऊ शकता, कारण या ताक जे आहे ते ग्राही आहे, याच्यामध्ये आधुनिकदृष्ट्या प्रीबायोटिक्स आहेत आणि इसबगोल त्याला बॅलन्स करतो, पचन संस्थेला सुदिंग इफेक्ट देतो. आता याचा पुढचा फायदा, हे एक नैसर्गिक अँटी डिप्रेसंट म्हणून ओळखलं जातं. आपल्या शरीरात एक स्ट्रेस हार्मोन आहे कॉर्टिसॉल, आणि त्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होत असतो. पण कॉर्टिसॉलला बॅलन्स करण्यासाठी आपल्या शरीरात सेराटोनिन नावाचं एक हार्मोन तयार होत असतं, ज्यामुळे आपल्याला आनंदाची भावना निर्माण होते, मानसिक स्थैर्य येतं. पण तुम्हाला एक फॅक्ट सांगते की आपल्या शरीरातलं सुमारे 90-95% सेराटोनिन हे आपल्या आतड्यांमध्ये, पचन संस्थेमध्ये तयार होतं. म्हणजेच जर पचनशक्ती चांगली असेल तर मानसिक स्थिती देखील आणखी स्ट्रॉंग होते आणि इसबगोलमुळे हे होतं. त्यामुळे सेराटोनिनचं प्रमाण वाढायला इसबगोल मदत करतं. त्यामुळे चिडचिडेपणा, उदासपणा, चिंता हे सगळं सुद्धा कमी व्हायला लागतं. आणि याचं प्रत्यंतर मी वारंवार घेत असते. मध्यंतरी मला एका वृद्ध पेशंटच्या मुलाचा फोन आला. त्यांनी तक्रार केली की 80 वर्षाची ही रुग्णा जी आहे, जाणाऱ्या येणाऱ्या सगळ्यांना सतत पोट साफ होत नाही हीच तक्रार ऐकवत असते, दिवसभर चिडचिडेपणा, उदासपणा असतो. तेव्हा मी त्यांना सांगितलं की पोट साफ झाल्यावर आपण म्हणतो ना की फ्रेश वाटते, ते खरोखर शब्दशः बरोबर आहे.
कारण पोटावर आपली मानसिकता अवलंबून असते आणि हे संशोधनात सिद्ध झालेलं आहे. इसबगोल आपल्या पचनसंस्थेमधलं जे म्युकसचा एक थर असतो त्याला सुरक्षित ठेवतो. त्यामुळे हायपर ॲसिडिटी, अल्सर, पोटात जळजळ होणे, हार्टबर्न अशा सारख्या समस्यांमध्ये याचा उपयोग होतो. ब्लड प्रेशर याच्यामुळे कंट्रोल राहतं, झोप चांगली लागते. लिव्हरसाठी सुद्धा इसबगोलचा छान उपयोग होतो. विशेषतः ज्यांना फॅटी लिव्हरची समस्या आहे, आजकाल खूप वाढलेली ही समस्या, त्यांच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. कारण हे शरीरातून एक प्रकारे आमदोष किंवा साचलेले दोष बाहेर काढून टाकत असल्यामुळे या सगळ्या अवयवांना त्याचा फायदा होतो. आता हे झाले इसबगोलचे फायदे. आता खूप महत्वाचा भाग तो म्हणजे प्रिकॉशन्स. कारण औषध कितीही चांगलं असलं तरी ते घेताना काही काळजी घ्यायलाच हवी. इसबगोलच्या ज्या बिया असतात त्या पचायला खूप जड असतात. बियांचा वापर करायचा असेल तर किमान त्या 4 ते 6 तास पाण्यात भिजवून ठेवायला हव्यात आणि नंतर त्यांचा वापर करायला हवा. जर बिया न भिजवता वापरल्या तर त्याचा उलटा परिणाम होऊ शकतो, म्हणजे बद्धकोष्ठ आणखी वाढू शकतं. पण हा दोष इसबगोलच्या चूर्णामध्ये किंवा भुसीमध्ये नाही. भुसी किंवा हे जे चूर्ण आहे ते आपण पाण्याबरोबर तसंच घेऊ शकतो. हे तर आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे is 5 नावाचं, हेही तुम्ही साध्या पाण्याबरोबर घेऊ शकता. दुसरं, इसबगोल जर तुम्ही जुनाट कॉन्स्टिपेशन असेल तर सुरुवातीला सलग रोज घेऊ शकता. एकदा पोट साफ व्हायला लागलं की नंतर 1 दिवसाआड, 2 दिवसाआड असं प्रमाण कमी कमी करत जा. नियमितपणे दीर्घकाळ इसबगोल घेताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. याच्याबरोबर पाणी कमी पिलं तर अपाय होतो, कारण इसबगोल घेतलं आणि पाणी कमी झालं तर मग एक कोरडेपणा शरीरात येऊ शकतो, त्यामुळे कॉन्स्टिपेशन वाढू शकतं. त्यामुळे हे घेत असताना पाण्याचं प्रमाण योग्य ठेवणं महत्वाचं आहे. आता दुसरी काळजी, काही औषधांवर याचा परिणाम होतो. इसबगोलमध्ये भरपूर फायबर्स असल्यामुळे काही औषधांचं ॲब्सॉर्प्शन कमी होऊ शकतं. विशेषतः ब्लड शुगर किंवा कोलेस्ट्रॉलची तुम्ही औषधं घेत असाल तर या औषधांपासून किमान 1 ते 2 तासाचं अंतर ठेवून मग इसबगोल घ्या. काही लोकांना सुरुवातीला इसबगोल घेतल्यानंतर गॅसेस, पोटफुगी, मळमळ सुद्धा होऊ शकते किंवा जुलाब होऊ शकतात, विशेषतः जर तुम्हाला सवय नसेल तर. खूप नियमित आणि वर्षानुवर्षे इसबगोल घेणाऱ्यांची पचनशक्ती कमी होऊ शकते आणि तुमची जी मलशुद्धीची प्रक्रिया आहे ती इसबगोलवर अवलंबून राहायला लागते. म्हणून इसबगोल घेण्याआधी तुमचा आहार, विहार, तुम्ही पाणी किती पिताय, व्यायाम किंवा हालचाली किती करताय, हे सगळं सुद्धा खूप महत्वाचं आहे. शक्यतो वैद्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही इसबगोल दीर्घकाळ घ्यायचं असेल तर त्यासाठी सल्ला महत्वाचा आहे. हे एक चांगलं रेचक औषध आहे, पण दैनंदिन जीवनशैलीमध्ये सुधारणा करून त्याची गरज कमी करणं हे जास्त योग्य आहे. आजकाल सगळ्यांनाच वाटतं गोळ्या खायच्या, औषधं खायची, डॉक्टरकडे जायचं आणि बरं व्हायचं. हे सगळं ठीक आहे, पण कोणतंही औषध असू दे त्यावर खूप अवलंबून राहणं योग्य नाही. उलट औषधमुक्त जीवन हा आपला उद्देश असला पाहिजे.
आणि हाच आपल्या चॅनलचाही उद्देश आहे की अधिकाधिक जण आयुर्वेद साक्षर व्हावेत, आरोग्य साक्षर व्हावेत, त्यांची औषधांची गरज कमी व्हावी. आहार, विहार आणि विचार या त्रिसूत्रीचा अवलंब करून आपलं जीवन अधिकाधिक आनंदी व्हावं म्हणून आपली ही आरोग्य यात्रा चालू आहे आणि यामध्ये आपण सगळे सहप्रवासीच आहोत. मला आशा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. तुमच्या मनात याविषयीच्या काही शंका असतील तर त्याही दूर झाल्या असतील. ही शास्त्रीय माहिती जर अधिकाधिक जणांपर्यंत पोहोचली तर सगळ्यांचंच आरोग्य उत्तम व्हायला नक्की मदत होईल. म्हणूनच मी नेहमी सांगत असते की आपले व्हिडिओ फक्त बघण्यासाठी नाहीत तर कृती करण्यासाठी आहेत आणि समाजामधला आरोग्याचा दृष्टिकोन अधिक चांगला करण्यासाठी आहेत. हे शास्त्रीय ज्ञान जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचाही सहभाग हवाच आहे. म्हणूनच व्हिडिओ शेअर नक्की करा. तुमच्या काही कमेंट्स, तुमचे अनुभव, प्रतिसाद हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण तोच आपल्या संवादाचा पूल आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.